नमस्कार, रामकृष्ण हरी. तर बघा, आम्ही ट्रॅक्टरनी हे असे बोत सोडले ती आणि परत मिस्टर आणि मुलांनी हे नळ्या वडले ती. आणखी थोडंसं राहिलं काम, तेच वडते ती. बघा, तिथं चालू आहे काम, थोडं राहिलं आहे ते त्यांनीच करते ती. तर बघा, इथे ह्यांचं थोडंसं काम राहिलेलं नळ्या वडायचं, तर हे वडते ती मिस्टर माझे. आणि आमचं पहिला कारलं होतं आणि पावसाने लवकर आमचं ते गेलं नाही तर आणखीन चाललं असतं. आता दुसरी तयारी चालली आमची. तर बघा, खूप दिवस झाले मी व्हिडिओ करू शकले नाही, कारण की आमच्या इथं पूर पण आला होता. सीना नदी आमच्या इथं जवळ आहे आणि आमच्या नंदाचं पण घर ते नदीपाशी होतं आणि त्यांचं सगळं पाण्यामध्ये सगळं त्यांचं घर, शेत वगैरे सगळं गेलं होतं. आणि परत त्या टेन्शनमध्ये आमच्या नंदावाचं पण निदान झालं आणि आमच्यावर दुःख कोसळलं. मग त्या दुःखामध्ये आम्ही काय व्हिडिओ करू शकलो नाही, आमच्या आमच्या कामातच आम्ही लागलो. आणि आमचं सगळं ऊसामध्ये पण, आमच्या पण ऊसामध्ये सगळं पाणी शिरलं होतं. ह्यावेळेसची दिवाळी, दसरा घाट्यातच गेलेला आहे. आणि आमच्या शेतकरी तर 12 महिनेच घाटा असतंय, फक्त कष्ट करायचं आणि करत राहायचं. आणि आमचं पण हे कारल्याचं चांगलं चाललं होतं आणि ह्याच्यात पण पाणी ते शिरल्यानंतर हे पण लवकर ह्याला जेव्हा रोग आले, हे पण आम्हाला सोडून द्यावं लागलं. आणि आम्ही असंच टेन्शनमध्ये इडो काय करू शकलो नाही, नुसतं घरातच, बाहेरसुद्धा येता येत नव्हतं, एवढं पाऊस चालू होतं. त्याच्यानंतर खूप दिवसांनी आज इडो मी म्हणजे सुरुवात केली. नंतर इडो आमचे आता हे दुसरं प्लॅट चालू करायचं मिस्टरांनी ठरवलं आहे, दुसऱ्यांदा लावायचं. ते सगळं वेल आम्ही वडून काढून सगळं बाहेर काढलं आणि परत बोत सोडलं ट्रॅक्टरनी आणि नळ्या कालच्यापासून हे नळ्या वडायचं आणि मंचिंग हातरायचं. आता उद्यापासून हे काम चालू आहे आमचं. नाही हो, कमी पडतं बघा ह्याला.